Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. आज आहे शनिवार आणि शनिवारी स्कूल ऑफ असतं या दोघांचं, पण आज ठेवलेलं होतं, स्कूल होतं आणि लवकर होता टायमिंग, त्याच्यामुळे मी लवकर उठलेले. तर 5:45 वाजले होते, 5:45चा अलाराम लावलेला होता आम्ही. तर मग मी उठले. प्रत्येक सॅटर्डे संडे यांचा ऑफ असतो, पण जे गेल्या काही 2 दिवसात म्हणजे भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे त्यांना ऑफ दिलेले दोन्ही पण दिवस. तर ते आता ते लोक भरून काढत होते. म्हणजे मागच्या पण शनिवारी ठेवलेले, पण सेम टायमिंग होतं जे रेग्युलर असतं ते. आणि या शनिवारी ठेवलेलं ते खूप सकाळी होतं, म्हणजे 8 ते आराध्याचं 1:45पर्यंत होतं आणि आदिराजचं 8 ते 11 वाजेपर्यंत स्कूल होतं. त्याच्यामुळे मला लवकर उठावं लागलं. तर मी मस्त विचार केलेला की शनिवार आहे, मला कारण आठवडाभर खूप कंटाळा आलेला आणि मी कधी म्हणते की कधी शनिवार रविवार येईल, मला मस्त झोपायला मिळेल उशिरापर्यंत. तर मी म्हटलेलं की आता शनिवार आहे, मस्त आपण आरामशीर झोपायचं, लेट उठलं तरी काय नसतं, कारण टिफिन पण नसतो शनिवारचा. दररोज टिफिन तरी असतो, पण शनिवारचा टिफिन नसतो, त्याच्यामुळे ह्यांची स्कूल नसते, त्याच्यामुळे मला निवांत उठलं तरी चालतं, फक्त नाश्ता ह्यांना बनवावा लागतो, मग ते काय लगेच होऊन जातो. तर असा मी विचार केलेला आणि नेमकं उलटं झालं. अचानक मॅसेज आला आणि स्कूल ठेवलेलं ह्या लोकांनी, ते पण सकाळी सकाळी ठेवलेलं. तर व्हॅनवाले डॉट इथं 7:30ला येणार होते, त्यांनी अगोदरच वॉर्निंग दिलेली की लेट करू नका. मग तर काय म्हटलं, काय खरं नाही. मला असं काय असलं ना की रात्रीची झोपच लागत नाही, असं वाटतं उशीर झाला तर कसं व्हायचं, त्याच्यामुळे झोप वगैरे लागत नाही. मग काय 5:45चा अलाराम वाजला की लगेच मी उठले आणि लागले तयारीला. पहिलं गॅसचं आपलं सिलेंडरचं बटन बंद करून रात्रीचं ठेवते ते चालू केलं, कारण पाणी तापवायला पहिल्यांदा ठेवायचं होतं. तर मग इथे पातेलं मी पाणी तापवलेलं, आंघोळीचंच पातेलं आहे हे, तर त्याच्यामध्ये प्यायचं पाणी तापवून ठेवलेलं. मग पहिल्यांदा ती कळशी धुवून घेतली घासून आणि मग त्याच्यातलं प्यायचं पाणी तापवलेलं कळशीमध्ये ओतून ठेवलं. जे काय हंडा वगैरे भरायचा असतो ते भरून घेतला प्यायचं पाणी. उठल्या उठल्याच मी मोटर चालू केली होती आणि मग हे काम करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या कामाला लागले. तर 2-3 दिवस काय पाऊस नव्हता ना, आज अचानक पावसानं सुरुवात केलेली सकाळपासूनच. तर बघा सुरुवात आत्ताशी झालेली पावसाला हळूहळू. 6:45 वाजले आणि 6:45ला या दोघांना उठवलं. तर बिचारे उठतच नव्हतं, त्यांचा डोळाच उघडत नव्हता, पण कसं तरी त्यांना स्कूलला जायचं मग उठवलं, जबरदस्तीच उठवलं. त्याच्यानंतर मी रात्रीच इडलीचं पीठ वगैरे आणून ठेवलेलं, कारण म्हटलं टिफिनला भाजी चपाती तर काय देता येणार नाही, म्हणजे केली असती तर दिली असती, पण म्हटलं सकाळी सकाळी मुलांना एवढं खाऊ पण नाही वाटत. मग त्यांच्या आवडीचं काय दिलं ना की बरोबर टिफिन खातात ते. मग इडलीचं पीठ रात्रीच आणून ठेवलेलं, नारळ वगैरे फोडून ठेवलेला चटणीसाठी.
मग इडलीचं बघा मी आंघोळ केली. इडलीचा एक कुकर झाला होता, इकडे दुसरं पाणी तापत होतं या दोघांसाठी. माझी आंघोळ वगैरे झालेली आणि 6:45 वाजता डॉट त्यांना उठवायला घेतलं, उठवलं त्यांना पण उठवण्यात 10-15 मिनटं गेली, कारण त्यांची झोप नव्हती झालेली, त्यांना उठू पण वाटत नव्हतं, जबरदस्ती मग त्यांना उठवलं. त्याच्यानंतर मग त्यांचा ब्रश वगैरे आंघोळ हे ते चालू झालं. मग त्यांना तिकडं ब्रश करायला दिला, तोपर्यंत म्हणलं इकडं चटणीची तयारी करून घ्यावी. म्हणजे चटणीचा खोबरं वगैरे कापून घेतलं, त्याचं तयारी करून घेतली आणि टिफिनलाच देणार होते हे. आणि खाण्यासाठी त्यांना ब्रेड होते, मग चहा आणि ब्रेड म्हणजे ती लोकं जे काय म्हणतील ते, तर ते देणार होते. दूध आणून ठेवलेलं सगळं होतं, म्हणलं दूध म्हणले तर दूध द्यायचं, नाही तर मग चहा ब्रेड खातील. तर सकाळच्या पारी तर एवढं काय खाऊ वाटत नाही, अजिबातच नाही खाऊ वाटत, इच्छाच होत नाही. तसंच आहे त्या दोघांचं पण, आपल्यालाच नाही खाऊ वाटत तर त्यांना काय. मग आराध्यानं तरी 1-2 ब्रेड खाल्ले चहाबरोबर, पण आदिराजनं काहीच नाही खाल्लं. अगदी जबरदस्ती मी अर्धा ब्रेड त्याला चारला, नाहीतर त्याची इच्छाच नव्हती खायची. म्हणलं मला काहीच नको खायला. मग टिफिनच मी असा भरपूर दिलेला की म्हटलं त्यांना भूक लागल्यानंतर मग बरोबर ते सगळा फिनिश करून येतील, म्हणून टिफिनमध्ये जास्त इडली आणि चटणी मी दिलेली.
ब्रेड खाणार आहे चहा बरोबर आता का इडली खाणार बाळा? आ आराध्या काय खाणार? ब्रेड खाणार.
त्या दोघांना ब्रश दिलेला कराय तोपर्यंत चटणीची अर्धी तयारी केली. लगेच त्या दोघांना आंघोळ घालायला घेतली ब्रश झाला की, आणि चहा ठेवून घेतला, कारण चहाबरोबर ब्रेड पण त्यांना देणार होते खायला. म्हटलं काय पण खातील दोन्हीतलं एक. मग चहा इथे ठेवला, तोपर्यंत चहा उकळस तोपर्यंत त्या दोघांना आंघोळ घातली. आणि एकाला मी नेहमीप्रमाणे सांगते तसं आपण म्हणायचं नुसतं असतं, फक्त लगेच होते आंघोळ, त्यांना किती वेळ लागतोय, पण एकाला 10 मिनिट तरी लागतातच लागतात आंघोळ घालायला. त्याच्यामुळे मी त्यांना जरा लवकरच उठवलेलं.
7:39 झालेत आता जस्ट यांना दोघांना सोडून आले. बाकी सगळा पसारा असाच आहे. इथं ब्रेड वगैरे त्यांना खायला दिलेलं सगळं असंच ठेवून गेले. एवढी गडबड झाली कारण त्यांची झोपच झाली नव्हती, त्याच्यामुळे त्यांना सारखं ओरडावं लागत होतं, उरका लवकर उरका लवकर. तर कधी सकाळचे स्कूल चालू झाल्यावर तर कसं होणार आहे काय माहिती. इथं सगळा असा पसारा आहे बघा. पटपट त्यांचं उरकलं. आराध्याच्या वेण्या तर कशा तरी घातल्या, एवढ्या प्रॉपर नाही घातल्या कारण वेळ झालेला, 5च मिनटं बाकी होते. मग पटकन कशा तरी घातल्या आणि म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस काय होते. गेली दोघं पण. आधीनं तर काहीच नाही खाल्लं, त्याला सकाळचं खाऊ पण नाही वाटत, आणि थोडासाच अर्धाच ब्रेड खाल्ला चहाबरोबर आणि गेला. आता टिफिन तर दिलाय मी भरपूर, इडली आणि चटणी. तो काय 11:30पर्यंत येईल, पण आराध्यातलाच वेळ होईल, अडीच तरी वाजतील घरी यायला. तिला पण दिलाय भरपूर टिफिन, पण सकाळचं नाहीच खाऊ वाटत तेवढं सकाळी सकाळी.
आता चला, हे पण आले नाहीत अजून जिमवरनं, उरकते काम.
तर एकदा त्यांना सोडलं आणि मी एकदम फ्री झाल्यासारखंच झाले आहे. मग काय होतं, मी एकदा कंटिन्यू काम करायला लागले ना की कामच करायला म्हणजे वाटतं, आणि एकदा ब्रेक घेतला ना की परत कामच करू वाटत नाही. मग असं वाटतं मस्त बसावं, आता भरपूर सकाळपासून पडले, आता मस्त आराम करावं किंवा बसावं, मग राहिलेलं काम तसंच राहतं, असं होतं. तर जसं त्यांना सोडलं ना तेव्हापासून एवढा भयंकर पाऊस चालू झाला ना, खूप पाऊस चालू झाला. तर आता मी आदिराजला घेऊन आले आणि नेमकं त्याचा व्हॅनाचा टायमिंग आणि पावसानं जोर धरला, तर आम्ही दोघं पण भिजलो. दोन छत्र्या नेलेल्या, त्याला एक मला एक, तरी पण दोघं पण भिजलो, बॅग पण भिजलेली.
छत्री कुठे दिलेली तुला मी आत्ता घेत दिलेली. बॅग पण थोडी भिजली, एवढा पाऊस आलाय. तर बघा सगळे भिजले, इकडं हात खाली पण पाय अर्धे अर्धे भिजले. पाऊस आज चालू झाला आजपासून. पिल्लू आलाय.
हा मम्मी, पाऊस बंद झाला ना, पप्पाची आपली बाईक आलो.
हो. हा, टिफिन खाल्ला तू सगळा?
बस बस.
चला आता याचं चेंज करून घेऊ.
मम्मी, मला काय लिहिलंय सांगू का?
हा.
सांगतो. या.
आले आले, दरवाजा लावू दे. काय दिलंय पिल्लूला?
मी सगळी हेल्प केली ना. हे बघ.
कोणी दिलं?
टीचरने.
हा का? का रे?
हा, मी हेल्प केली ना.
हेल्प केली?
तेव्हा दिली.
कसली हेल्प केली?
हा, ठेवायची.
काय ठेवायची टीचरला का?
ते तिरंगाची ते.
टीचरला मग हेल्प केली ठेवू लागला म्हणून.
हा. हा.
आणि कोणाकोणाला दिलं?
आणि मला दिली.
एकट्याला? अरे वा, मज्जा आहे बाबूची. इडली का नाही खाल्ली? एक ठेवली तशीच.
याच्यात काय लिहिलंय?
चटणी. तू नाही चटणी खाल्ली का रे पिल्या? बघा 11:41 झाले, सगळं काम झालंय माझं आज, लवकर सगळं उरकलंय आणि फक्त कपडे सुकत घालायचे राहिलेत. तर बघा इकडं किचनवर भांडी वगैरे घासून सगळं किचन क्लीन झालं.
ये दुकानात टाकायचं.
तर स्वयंपाक नाही करायचा, थांबा. रात्रीचं चिकनचं कालवण आहे, आता फक्त भात करणार आहे. आणि इडली तर हाय ह्या दोघांना त्यांनी खाल्ली आहे, त्याच्यामुळे एवढी भूक पण नसणार आहे, त्यामुळे नुसता भात करणार आहे आणि चिकनचं कालवण आहे का. कोथिंबीर घेतली ती साफ करायची, 10 रुपयाची बघा एवढी कोथिंबीर.
थोडी महाग.
<laughs> तर कपडे धुता धुताच गेले आधीला आणाय टायमिंग झाला, धुतले सगळे झाले धुवून, फक्त मशीनला सुकायसाठी लावायचे राहिले. आणि आता पिल्लू आले, आता कपडे लावते मशीनला आणि भात करते.
मम्मी, टॅटू होतले.
हा
टॅटू होतले.
काय ट्रॅफिक होतोय.
आज तुम्ही स्कूलला जातो धुवायचे ना कपडे.
मग तेव्हाच धुतली की कपडे, आता धुतच होते, धुता धुता आले तुला घ्यायला. झाली धुवून, आता मशीनला लावायचे सुकायला आणि भात करायचा. आराध्या थांब, पाऊस येतोय.
चॉकलेट पहिला.
तर आदिराज स्कूलमधून आल्या आल्या त्याला चॉकलेट घ्यायचं होतं आणि मी पर्स वगैरे पैसे काहीच नेलं नव्हतं, फक्त मोबाईल आणि दोन छत्र्या दोघांना घेऊन गेलेले. भयंकर पाऊस येत होता आणि त्याच्यामध्ये त्याचं चाललेलं की चॉकलेट घे, तर त्याला म्हणलं की आल्यानंतर, आराध्या आल्यानंतर घेऊया किंवा पाऊस कमी झाल्यावर जाऊया. मग त्याचं रडायचं चाललेलं, लय रडत होता तो. त्याच्यानंतर त्याला इडली वगैरे चारली मी आणि दुसरं एक खायला केलेलं ते पण चारलं त्याला आणि असं कार्टून लावून दिलेलं आणि त्याला बघत बस म्हणलेलं, तर तो तिथं बघत बघत रडत रडतच झोपून गेला. तर आज एवढी सारी कपडे टब भरून धुतली होती. तर आज लवकर उठल्यामुळं लवकर काम झालेलं, त्या स्वयंपाक पण नव्हता, शनिवारचा नसतोच मला स्वयंपाक आणि त्याच्यामध्ये रात्रीचं चिकनचं कालवण पण होतं. मग आता फक्त भात ठेवलेला मी, आता पातेल्यामध्ये भात ठेवला आहे आणि खूप दिवसांपासून चाललेलं की शंकरपाळ्या बनवायच्या, गोड शंकरपाळ्या मनात होतं माझ्या, पण काय होतच नव्हतं. तर आज लवकर काम झालेलं, म्हटलं आज बनवूया. पण आज मी बनवणार होते खाऱ्या शंकरपाळ्या, कारण टिफिनला पण द्यायला होतील, तिघांच्या पण टिफिनला द्यायला लागतात, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आज ट्राय करूया. मी काय कधी पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच बनवते, कधी बनवल्या नव्हत्या याच्या आधी, ट्राय बी काहीच केल्या नव्हत्या. तर यूट्यूबवरती रेसिपी बघितल्या एक दोन आणि त्यानुसार करायला घेतलं. मैदा घरातच होता, सगळं साहित्य एवढं काय लागत नाही त्याला, पण आधी म्हणलं थोड्याशाच कराव्या ती, कारण आपण पहिल्यांदाच करतोय, कशा होत्यात कशा नाही, आणि उगाच तेलाचं काम आहे, सगळं वाया जायचं, त्याच्यामुळं दोनच वाट्या मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये केल्या, पण मस्त झाल्या. पोरांनी तर आल्या आल्या ताव मारला. आराध्या तर आल्या आल्या मी करतच होते, तिनं जे खायला सुरुवात केली ना, तिला भरपूर असलं तळलेलं हे लय आवडतं अगोदरच, आणि त्याच्यामध्ये तिचं काय फेवरेट झालेलं, त्यामुळं तिनं आल्या आल्या सुरुवातच केलेली.
तर बाबू झोपलायच अजून आणि इथं पीठ भिजवून ठेवलंय बघा. आता 10-15 मिनटं झालेत पिठाला भिजून झाले असतील. आता कराय घ्यावं का जेवावं काय कळणार. आराध्या कधी येते, अर्ध होईल अर्ध नाही व्हायचं असं वाटतंय. त्या पहिल्यांदाच बनवते मी, कसं होतंय काय माहीत, त्याच्यामुळे मग थोडंच पीठ हे केलंय, मळलंय, म्हणलं होतंय की नाही बरोबर, आपण पहिल्यांदाच बनवतोय, तर बघू आता कसं काय होतंय. आधी मला तर एक्साइटमेंट म्हणजे कसं होतंय ते बघायचंय, त्याच्यामुळे आता जेवणार पण नाही, आता पहिलं करून घेते थोडं तरी का होईना, आधी करून बघते कसं होतं ती शंकरपाळ्या, आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या, आणि मग जेवते. आराध्या आल्यावर मग आम्ही तिघं पण जेव. आता वेळ तर झालाय बघा, भूक तर लागली आहे.
1:30 1 वाजला आता. आराध्या पार 1:45ला सुटणार आहे, त्याच्यानंतर 2:15पर्यंत येईल. बघू कसं काय होतंय, नाहीतर जेवण घेणार मी आणि मग हे करणार. तर कंटिन्यू राहा, आज फुल डेचा ब्लॉग असणार आहे, कसं काय आमचा दिवस जातोय आज. तर बघा मी केस पण विंचरले नाहीत काय नाहीत, असंच सकाळी जे बांधलेत तशीच आहेत. घरी असल्यावर असंच असतं, कुठं बाहेर जायचं म्हणलं ना तरच मी केस वगैरे विंचरते, नाहीतर घरी असल्यावर असंच गबाळ्यासारखं असतं आपलं. एवढं काय आपण नटत बिटत बसत नाही. तर चला, हा चल लावते राव, पुढचं तर काहीच दिसेना झालं या.
तर बघा थोड्याशा मी शंकरपाळ्या बनवल्या जेवण करून. त्याच्यानंतर आराध्याचा टायमिंग झाला 2:15ला. मी गेटच्या बाहेर उभी राहिलेले, तर व्हॅन काय लवकर आली नाही. अक्षरशः 15 मिनटं उभं राहून माझे पाय एवढे दुखत होते. शेवटी 2:30ला व्हॅन आली. भयंकर पाऊस चालू होता आणि त्याच्यामुळे व्हॅन लेट झालेली. आणि मग तिला आल्यानंतर आम्ही दोघी पण भिजलेलो, चेंज वगैरे केलं. त्याच्यानंतर त्या दोघांना पण जेवायला चारलं आणि ज्या काय थोड्याशा शंकरपाळ्या मी बनवलेल्या त्या ठेवल्या आणि बाकीचे 2-3 गोळे शिल्लक राहिलेले ते नंतर बनवायला घेतले. दोघं पण आम्ही सकाळी लवकर उठलेले, मी पण लवकर उठलेले, त्याच्यामुळं म्हटलं थोडासा आराम करूया. मग जेवण वगैरे करून थोडंसं झोपलो आम्ही. तर 6:30ला उठले, नंतर व्लॉग स्टार्ट केला. पहिल्यांदा चहा केला आणि यांना चहा बिस्किट वगैरे आम्ही सगळ्यांनी तिघांनी पण खाऊन घेतली, म्हणजे आता घेतली आहेत. आदिराज तर चहा बिस्किट नको बोलला, त्याला खाऱ्या शंकरपाळ्या आवडलेल्या त्यामुळे तो तेच खात होता. आराध्यानं पण खाल्लेल्या आणि आम्ही आता चहा बिस्किट खाऊन मग राहिलेले 2 गोळे राहिलेले मग ते त्याच्या बनवायच्या होत्या. आणि तिथून पुढे मला स्वयंपाक पण करायचा होता संध्याकाळचा. तर मग पटपट झाडू वगैरे मारून घरातलं आवरायला घेतलं. तर ती ही दोघं होती त्याच्यामुळं ह्यांचं काही मधी मधी चाललेलंच होतं. मी घेतलं करायला, ही दोघं म्हणली आम्ही पण करू लागणार. मग ती दोघं पण तेलामध्ये एक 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 हळूहळू सोडत होती. मला थोडी भीती वाटत होती पण त्यांना काहीच वाटत नव्हतं.
तर 9 वाजलेत आणि झालंय सगळं काम. खाऱ्या शंकरपाळ्या करून घेतल्या आणि लगेच तिथंच खाली गॅस घेतलेला, तिथंच स्वयंपाक करून घेतला. आता काय काय केले दाखवते. एवढी भांडी पण घासलेत, किचन वगैरे क्लीन झालंय. चिवडा पण थोडासा बनवला, त्या दिवशी जे मका पोहे आणलेले ते शिल्लक होते, त्याचा पण चिवडा बनवला थोडासा. फक्त मका पोहे आणि शेंगदाणे टाकलेत, बाकी काय नाही. तर आता काय काय काम झालंय दाखवते. आता ते केसाला तेल लावते. तर खाऱ्या शंकरपाळ्या ह्या बघा एवढ्या डबा भरून होत्या, ह्यांनी दोघांनी खाऊन खाऊन एवढ्या केल्या ती. तर बघा मस्त झाल्या, त्या दोघांना पण आवडल्या. तर इथं बघा, इथं भात सकाळचाच आहे एवढा. इथं केले घेवड्याची आमटी केली आहे आणि आता तेल लावते.
हे बघ.
काय दुखतंय इथं? काहीच नाही.
इथं दुखतंय, पुढे आले.
पुढे कुठे दिसेना पण.
अगं ही वाली.
तर संडे होता, केस धुवायचे होते, त्याच्यामुळं मग म्हणलं तेल लावावं. आणि दिवसभर घातलेला ड्रेस मला संध्याकाळी घालूच नाही वाटत, घामानं पण खूप हे झालेलं. मग स्वयंपाक वगैरे झाला की मी दररोज चेंज करतच असते, तर आज पण म्हटलं करावा, पण अगोदर म्हणलं तेल लावून घ्यावं केसांना. आणि मग तर केसाला चांगलं तेल लावून घेतलं, जे मी घरी बनवले तेच थोडंसं गरम केलं, एकदम कोमट केलं थोडं आणि सगळ्या डोक्याला लावून घेतलं. त्याच्यानंतर वरती बांधले. मी काय विचारत नाही केस, तेल लावताना पण भरपूर केस गळतात आणि मग विचारल्यावर तर कंगव्यातून खूप निघतात, मग त्याच्यामुळे मी विचारत नाही. डायरेक्ट सकाळी धुतल्यानंतर जेवढी निघायचे तेवढी निघून द्यायची. आणि इथं आराध्या घेत होती बारक्या पोराचा अभ्यास, शेजारचा आलं होतं. मग मी कपडे बदलली, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले, बरं वाटलं. आणि मग तिचा थोडासा अभ्यास घेतला. तर हे यायचीच वाट बघत होते, हे आले नव्हते. नंतर आम्हाला जेवण करायचं होतं, पण झालं असं की ते आले आणि म्हणले मला नाही जेवायचं, तुम्ही जेवा. मग त्याच्यानंतर आम्ही तिघांनी थोडं थोडं खाल्लं. आम्हाला पण एवढी भूक नव्हती, ते शंकरपाळ्या वगैरे ह्यांनी लय खाल्लेलं काय काय, भूक नव्हती एवढी त्याच्यामुळे.
सगळी भांडी घासून झाली तुझी. हा, चला आता झोपायला. हे साबणनी घासलेस का नाही?
तर असा गेला बघा आमचा शनिवार भयंकर पावसाचा. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.